वन विभागाची मनमानी, वन विभागाची मनमानी, वन विभागाची मनमानी, शेतकऱ्यांचे खोटे गुन्हे,
मागे घ्या, मागे घ्या,
शेतकऱ्यांचे खोटे गुन्हे,
मागे घ्या, मागे घ्या,
शेतकऱ्यांचे खोटे गुन्हे,
मागे घ्या, मागे घ्या,
अमोल सातपुते यांचे निलंबन,
झालंच पाहिजे,
अमोल सातपुते यांचे निलंबन,
झालंच पाहिजे,
अमोल सातपुते यांचे निलंबन, अमोल सातपुते यांचे करायचे काय?
झालंच पाहिजे. खाली डोक्यावर पाय,
अरे अमोल सातपुते यांचे करायचे काय?
खाली डोक्यावर पाय,
अमोल सातपुते यांचे करायचे काय?
खाली डोक्यावर पाय.
निलंबन, निलंबन झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
प्रथमतः गेली काही वर्ष आपल्या तालुक्यामध्ये जे मानवावर बिबटचे हल्ले होत आहेत त्यामध्ये मृत्यू पडलेल्या सर्वच आपल्या ग्रामस्थांना या ठिकाणी या प्रकरणावर गेली अनेक वर्ष आपण सर्वच मंडळी या प्रकरणावर काहीतरी तोडगा निघावा म्हणून मांडत होतो, परंतु आज आपले आमदार साहेब शरदराव सोनवणे यांनी या आंदोलनाचा पवित्रा घेऊन या ठिकाणी न्याय सर्वांना न्याय देण्याचं काम केल्याबद्दल प्रथमतः त्यांचं आज समस्त ग्रामस्थ आळे संतवाडी कोळवाडी गावच्या वतीनं या परिसराच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. वाणी साहेब, पत्रकार बंधूंनो, कंसे साहेब, गेली काही दिवसापूर्वी आमच्या आळे गावामध्ये सुद्धा एक तीन वर्षाच्या शिवांश भुजबळ या मुलावरती बिबट्याने हल्ला केला आणि त्यामध्ये त्याचा जीव गेला. त्यावेळी सुद्धा आमचे मार्गदर्शक सन्माननीय प्रसन्न डोके व सर्व ग्रामस्थ हे सर्वांनी मिळून त्याच वेळीस आंदोलन केलं होतं. त्यावेळी त्या परिसरामध्ये अनेक पिंजरे लावण्यात आले, त्या पिंजऱ्यामध्ये अनेक बिबट पकडण्यात आले. ते बिबट सर्व माणिकडोह या ठिकाणी नेण्यात आले. परंतु आपल्या परिसरामध्ये नव्हे तर आपल्या तालुक्याच्या आसपास जवळपास आजही चारशे पाचशे बिबटे हे मोकाट फिरत आहेत. आज आपण पाहतोय की काही आपण व्हिडिओ पाहतो, त्या व्हिडिओमध्ये अनेक बिबट मग तीन संख्येने असेल चार संख्येने असेल एकत्र फिरतात. आजपर्यंत लहान मुलांनो किंवा परंतु भविष्यामध्ये तीन ते चार बिबट जर बरोबर फिरले तर कोणताही मनुष्य सुरक्षित राहणार नाही. या निमित्तानं आम्ही या आंदोलनाला पाठिंबा देत आहोत. शेवटी हे आंदोलन हे जनतेसाठी आहे.
जनतेसाठी आंदोलन असल्यामुळे आम्ही या निमित्तानं आमदार साहेबांच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहोत आणि त्यांनी हे जोपर्यंत सरकार किंवा शासकीय पदाधिकारी या गोष्टीकडे लक्ष देत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील आणि लक्ष न दिल्यास हे आंदोलन अतिशय उग्र होईल आणि याची सर्व जबाबदारी ही सरकारवर असेल, याची सरकारने नोंद घ्यावी. पुन्हा एकदा मी या निमित्तानं आमदार साहेबांना धन्यवाद देतो की अतिशय ज्वलंत प्रश्न आपण हा घेतल्याबद्दल आणि निश्चितच जे जे खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत किंवा पिंजऱ्याची वाढती संख्या असेल ते आमदार साहेबांनी अण्णा ते आता बोलतीलच, परंतु.
हा, आता आम्ही रानावरती राहतोय, शेतामध्ये राहतोय, येतच आता रोज वाट चालूच आहे ना.
बिबट्यापासून काय काय त्रास होतो?
आता चित्राला मारती तर कुठे असं बारीक पोरं असली तर ते सुद्धा नेलं एकदा या इथं वरती. हा,
किती दिवसापासून किती दिवसापासून
आता झाले महिना दोन महिने झालेच ना, तरी आता एक त्रास राहणारच ना हो, इथं ओढत नाही.
वाडा कुठे आहे? वाडा वडच नाही.
हा.
जरा काळजी घ्या.
परिस्थिती अशी की तुम्ही आमच्यावर लक्ष दुर्लक्ष गावात आम्ही वडदगावमध्ये राहतोय. अहो, आम्हाला दोन वर्ष झाले तिथं आमचे शिंगर काय टायमाला मारलेत, कुत्री बी नेल्यात, बकरं बी मारल्यात, शिरवलेल्या पोरगं बी नेले, तरी आम्हाला सुद्धा दुर्लक्ष करीत लोक. आम्हाला तर आम्हाला सुद्धा पा- काहीतरी मदत करायला पाहिजे ना सरकार लोकांनी, की बुवा आम्हाला बंदुकी द्यायला पाहिजे, बुवा आमची राखणदारी काहीतरी आम्हाला करायला पाहिजे. ते उलटा आम्हाला उलट परत उलट म्हणते, तुम्ही बकरं रानामध्ये पाळू नका, तुम्ही उलट त्या बकरं विकून टाका. मग हे बकरं एक व्यवसाय जर विकला तर आम्ही काय खायचं?
असं कोण म्हणतं?
अहो, असे कितीतरी लोक आम्हाला म्हणतात. तर आमचा व्यवसाय तोच, आमचा धंदा तो, आम्हाला तो धंदा केल्याशिवाय आम्हाला होतच नाही. आम्हाला खडी उचलता येणार नाही, आम्हाला रोड बांधता येणार नाही, आम्हाला कोणती गाडी चालवता येणार नाही.
तुमच्या उपोषणाला पाठिंबा का?
हा.
उपोषण.
बिबट सफारीसाठी जे प्लॅन तयार केलं आणि त्या प्लॅनसाठी आम्ही संपूर्ण शेतकरी दादांच्या पाठीमागे आहे. कारण ह्या बिबट्यांमुळे जो काही त्रास होतो शेतकऱ्यांना, अक्षरशः दिवस माळवल्याच्या नंतर बाहेर पडता येत नाही, फार नको नकोसं झालंय. घरामध्ये रात्री थांबायचं ठरतं, एवढं गरम होतंय, बाहेर जावं तर बिबटे, घरात यावं तर लाईट नाही, गरम होतंय. नक्की चाललंय काय? काहीतरी शासनाने याचा निर्णय घ्यावा, बस एवढीच आमची अपेक्षा. बाकी शरद दादाला पूर्ण संपूर्ण शेतकऱ्यांचा पाठिंबा, शासनाने याची दखल घ्यावी.